विजापूर रोड परिसरातील भगवान बाहुबली मंदिरात NAMOKAR MAHAMNTRAच्या जयघोषात त्या 8 मूर्तींवर शुद्धीकरण करण्यात आलं.
याच महिन्याच्या सुरुवातीला विजापूर रोड परिसरातील बाहुबली मंदिरातील 8 मूर्ती पहाटेच्या वेळेला चोरांनी चोरून नेल्या होत्या. पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि त्यांच्या पथकानं अथक प्रयत्नातून केवळ 12 तासातच चोरीला गेलेल्या सर्व मूर्ती हस्तगत केल्या. नंतर मंदिर समितीच्या पदाधिकाऱ्यांना बोलावून ओळख पटवून त्या मूर्ती त्यांच्या ताब्यात दिल्या. ऋषभसेन पंडित, प्रशांत पंडित, पारस पंडित, माणिक पंडित यांनी मुनिसुव्रतनाथ भगवंताची वेदी आणि त्या 8 मूर्त्या यागमंडल विधान, संस्कार होम, पंचामृत अभिषेक आणि शांतिमंत्राचा उच्चार करून शुद्धीकरण केलं. या शुद्धीकरण कार्यक्रमात इंद्र इंद्रायणी मूर्ती स्थापन करणारे, अष्टकुमारका, पंचामृत अभिषेक करणारे अनेक श्रावक आणि श्राविकांचं योगदान लाभलं. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचं आयोजन NAMOKAR MAHAMNTRA मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे करण्यात आलं होतं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंदिर समितीचे अध्यक्ष सुधीर पंडित, विश्वस्त डॉक्टर अजित माणिक शेटे, अनिल माणिक शेटे, डॉक्टर कैलास बोंदार्डे, सुनील गांधी, ज्योती पंडित, धीरज पंडित, अरुणकुमार धुमाळ आणि श्रावक श्राविकांनी परिश्रम घेतले.
मी सुधीर बाहुबली पंडित, अध्यक्ष, बाहुबली जनकल्याण प्रतिष्ठान, विजापूर रोड, सोलापूर. आमच्या मंदिरातील मूर्ती दिनांक 5/10/25 रोजी पहाटे 2च्या सुमाराला 8 मूर्ती आमच्या इथून चोरीस गेल्या. सदर मूर्तीचे आज आम्ही आमच्या ताब्यात मिळाल्यानंतर आम्ही त्याची प्राणप्रतिष्ठा, लघुप्रतिष्ठा हे शुद्धीकरण आज आमच्या मंदिरात व्यवस्थितपणे पार पडली व त्याची पुनर्स्थापना केली.